नमस्कार मैत्रिणींनो, विद्या गनबोटे चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज 5 ऑगस्ट, श्रावणातला पहिला दिवस. श्रावण म्हटले की सणवार आलेच. त्यातलाच आपल्या भगिनींचा आवडता व प्रिय सण म्हणजे रक्षाबंधन. त्यानिमित्ताने मी आजपासून तुम्हाला रोज आठवडाभर एक नवीन राखी कशी बनवायची ते दाखवणार आहे. राखी सप्ताह. चला तर मग या सप्ताहातील पहिली राखी बनवायला घेऊयात. राखी बनवण्यासाठी आपल्याला हे असे गोल्डन फूल लागणार आहे आणि हा 7 नंबरचा मोती आहे. त्याचप्रमाणे 5 नंबरचा एक 6-7 लाल मोती आणि 6-7 गोल्डन मोती लागणार आहेत. फेविकॉल लागेल दोरा आपल्याला चिकटवायला, जेणेकरून सुईत ओवायला दोरा सोपा जातो. तसेच मी हा जवळजवळ 1.25 मीटर दोरा कापून सुईमध्ये ओवून घेतलेला आहे आणि दोरा कापण्यासाठी कात्री. चला तर मैत्रिणींनो, आपल्या प्रिय भावासाठी राखी बनवूयात. सुरुवातीला दोऱ्यामध्ये एक गोल्डन मोती ओवून घ्यायचा आहे, एक लाल मोती ओवून घ्यायचा आहे, एक गोल्डन मोती ओवून घ्यायचा आहे, एक लाल मोती ओवून घ्यायचा आहे, एक गोल्डन मोती ओवून घ्यायचा आहे, परत एक लाल मोती ओवून घ्यायचा आहे, परत एक गोल्डन मोती ओवून घ्यायचा आहे. आता सुईवर हे फुल ओवून घ्यायचं आहे. या फुलामध्ये हा मोठा 7 नंबरचा मोती ओवून घ्यायचा आहे, एक गोल्डन मोती ओवून घ्यायचा आहे आणि या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि या फुलातनं पण बाहेर काढायची. दोरा ओढून धरायचा म्हणजे एकमेकातनं तो जात नाही, दोरा सुई जात नाही दुसऱ्या दोऱ्यातनं. हे असं ओढून घ्यायचं आहे. आता काय करायचं आपण, परत या सिक्वेन्सनी आपण इथं ओवून घ्यायचं आहे. एक गोल्डन मोती, एक गोल्डन मोती, एक लाल मोती, एक गोल्डन मोती, एक लाल मोती, एक गोल्डन मोती, एक लाल आणि एक गोल्डन मोती.
चोळून घ्यायचे आणि काय करायचंय आपल्याला इथे हे असं धरायचंय, या इथून आपल्याला फेविकॉल लावून घ्यायचंय. या इथे असं फेविकॉल लावून घ्यायचंय, म्हणजे हा दोरा या पाकळीला असा चिकटून बसेल. आणि थोडा वेळ सुकू द्यायचंय, नाहीतर दोरा निघून येईल. फेविकॉल लावून झालेला आहे, सुकलाय फेविकॉल आपला. आता हा दोरा कट करून घ्यायचा आणि इथे गाठ मारून घ्यायची छोटीशी, नेहमी आपण मारतो तशी एक साधी गाठ मारायची. या बाजूने पण सेम करायचं, गाठ मारून घ्यायची. हे पहा, आपली राखी तयार झाली आहे. बघा बरं किती छान सुंदर राखी दिसतीये ती. ही राखी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.